हॅलो, नमस्कार. Revathi recipe मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर इथे मी आज वांग्याचं भरीत बनवणार आहे, अगदी झटकीपट होणार आणि कमी साहित्यामध्ये. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे वांगी घेतलेत मी, 4 ते 5 वांगी आहेत, छान धुवून घेतलेत. आता आपण मध्ये कट करून घेऊयात आणि वांग्याचा देठ आपण अर्धा कापून घेणार आहे आणि वांग्याच्या अशा 2 फोडी करून घेणार आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही, ह्या पद्धतीने मी वांगी सगळी चिरून घेणार आहे. वांगी चिरून झाली. आता इथे मी कढईमध्ये एक पळी तेल टाकणार आहे. अगदी एक पळीला कमी आहे तेल. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मी वांगी टाकून घेणार आहे आणि अगदी कमी गॅसवरती झाकण ठेवून 5-5 मिनिटं वांगी आपण हलवून व्यवस्थित असं वांगं शिजवून घेणार आहे. पाहू शकता, अगदी तेलही थोडंसंच टाकलेलं आहे आणि पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आणि वांगी आपण वाफेवरती अगदी तेलामध्ये शिजवून घेणार आहे. खूप छान असं आपलं भरीत होतं. दोन्ही साईटून आलटून पलटून वांगी आपण छान अशी भाजून घेणार आहे. पाहू शकता, छान असं वांगं आपलं शिजलेलं आहे, भाजलेलं आहे. आता आपण ते काढून घेऊयात. आता इथे मी हे बघा वांगी काढून घेतलेली आहे. तर इथे मी कांद्याची पात घेतली, लसूण घेतला आहे ठेचून, कोथिंबीर आणि कांदा घेतलेला आहे बारीक चिरून आणि भरपूर सारा कांदा घ्यायचा. हे बघा, छान असं वांगं आपलं शिजलेलं आहे, गरम आहे. इथे मी मॅशरनं बारीक करणार आहे आणि जे वांग्याचे जे देठ आहेत ना तेही ठेवून द्यायचे, खूप छान लागतात वांग्याचे देठ. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ठेवा किंवा काढू शकता. छान असं वांगं आपलं मॅश झालेलं आहे. आता आपण फोडणी देऊन या. हे बघा, मी वांग्याचे देठ ठेवलेले आहेत. तर त्याच कढईमध्ये मी एक पळी तेल टाकणार आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी द्यायची, लसूण टाकूयात, अगदी मिनिटभर परतायचा आणि त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकूयात. छान असं हे भाजून घेऊयात. कांदा छान भाजला की त्याच्यामध्ये 1 चमच आपलं घरगुती चटणी, हळद, बेडकी मिरची पावडर आणि गरम मसाला हे टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करूयात आणि मॅश केलेलं वांगं टाकून घ्यायचं.
आणि वांग्याचं भरीत बनवायची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. चवीनुसार मीठ टाकूयात आणि व्यवस्थित असं परतून घेऊयात. तर ह्या पद्धतीने हे बनवून बघा, खूप छान होतं. आणि आपण गॅसवरही जाळी ठेवून भाजतो, तर तसं नका करू, कारण जो गॅस असतो एक प्रकारचा वायू असतो, तो आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे. त्याच्यामुळे ह्या पद्धतीने करा. तर ह्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर आणि कांद्याची पात टाकणार आहे आणि परतून घेणार आहे. छान असं आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तयार आहे आपलं वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी आणि कांद्याची पात. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.